तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गोल साडी स्टिच करतोय, तेही कट करून गोल साडी कशी स्टिच करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर इथं ना आपण सँडल घातल्यानंतर
तुम्ही साडी कुठे हे करताय तिथं?
41 उंची आहे, अशी उंची मोजून मोजून घ्यायची. आणि कंबर 34 आहे यांची कंबर, तर 34 मध्ये आपण 10 ऍड करणार आहोत, तर 44 होईल. अशी ही कंबर. पदर पदर ह्याच्यासाठी 85 इनफ होईल, पण मोजून घ्यायचा असेल तर असा हा मोजून घ्यायचा. पकडावा. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे पदर मोजून घेण्याची.
सगळ्या साडीला एकसारखाच पदर घ्यायचा आहे ना?
सगळे सेम आहे, म्हणून तर म्हटलं पूर्वीची एक साडी जर तुम्ही शिकला ना, आता ही 39, 60 आणि हे बघा 90 इथपर्यंत येते. खाली पाहिजे का काय सांगा, इथपर्यंत येते बघा.
हा बस.
बघा सगळे करेक्ट एवढ्याच येणार
साड्या
90 आहे.
90च घेतले ते.
उंची 41, कंबर 34 प्लस 10 44 आणि हे हा
हम्म.
अगं ऋतू, ते खाली ठेव ना.
90
क्लिअरिटी येत नाही हो थोडीशी.
झाला.
झालं.
भाग घेतलेला आहे, दिसते ना. तर आपली कंबर होती 34, त्याच्यामध्ये 10 ऍड केल्यानंतर 44 होत आहे, तर 44 वरती टिक मार्क करून घेऊया आपण. हे बघा 44 वरती आपण इथं टिक मार्क करून घेऊ. किती पण मोठी असेल स्त्री तरी पण आपण असंच करायचं, सगळ्यांसाठी असंच करायचं. पदर मोजून घेण्याची दुसरी एक टेक्निक आहे, ती म्हणजे अशी की उंचीच्या डबल पदर घ्यायचा, प्लस त्याच्यामध्ये 10 इंच किंवा 15 इंच करायचं. अशा पद्धतीनेही तुम्ही पदर मोजून घेऊ शकता. नाहीतर कुठल्याही लेडीसाठी तुम्ही बनवत असाल तर त्यांची हाईट किंवा त्या थोड्याशा फ्लॅटी असतील तर 95 पदर इनफ होतो, मीडियम असतील तर 90 इनफ होईल आणि जर त्या जास्त स्लिम असतील तर 80 किंवा 85 तुम्ही पदर घेऊ शकता अंदाजे. तर इथं मी मोजून घेतलेला आहे, तर यांचा पदर 90 आहे. तर इथं आपण 90 पदर करेक्ट मोजून घ्यायचा आहे आणि तिथं आपण टिक मार्क करून घेणार आहोत. तर इथं तुम्ही पाहिलेलं आहे की मी हे पदर अशा पद्धतीने मोजून घेतलेला आहे. तर आता आपण गोल साडी शिवतोय, ती म्हणजे रेग्युलर आपण वेअर करतो ती साडी आपण आता बघतोय, पण ती कट करून बघतोय. तर कट करून बघण्याचं वैशिष्ट्य असं की ज्यावेळेस आपण हेवी साडी वेअर करतो त्यावेळेस तिची बॉर्डर असते ती थोडीशी हेवी वाटते प्लीट्स बनवल्यानंतर, पुढे असं पोट आल्यासारखं दिसतं. त्यासाठी आपण काय करायचं की ही कट करून स्टिच करायची, म्हणजे जो बॉर्डरचा हेवीवाला भाग असतो तो पूर्णपणे कट होऊन जातो आणि आपण जेव्हा साडी वेअर करतो तेव्हा एकदम स्लिम ट्रिम आपलं लुक दिसतं. त्यासाठी अशा पद्धतीने रेग्युलर म्हणजे गोल साडी आपण कटिंग करून घ्यायची असते आणि बिना कट करता स्टिच करणारी गोल साडी तेही कशी शिवायची, काय मेथड आहे ते सर्व काही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हां, उंचीच्या डबल पदर आणि त्याच्यामध्ये 10 किंवा 15 इंच उंचीनुसार कसं आहे तसं. 15 केलं तरी साडी चुकत नाही अजिबात. 10 केलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, पण पदर ॲटोमॅटिक होणार, म्हणजे वाढवता येणार नाही किंवा काय नाही. पण 15 केलं तर आपल्याला ते वाढवता पण येतोय, कमी पण करता येतो. मग जास्त असेल तर काही प्रॉब्लेम नाही. एक प्लीट्स फक्त त्यांना म्हणायचं तुम्ही करा जर मोठा झाला तर. उंची 41 आहे ना, खालून आपण अशी साडी बसवून ठेवायची. फॅनचं तोंड तिकडे पाहिजे का? उडते का साडी? दिसते का साडी?
नाही दिसते, नाही उडत साडी.
ही साडी मला आवडते सगळ्यात, एकदम व्यवस्थित बसते.
हा, तेच ना. करायची का कट? विचार करा.
नाही, त्यांनी कट करायसाठी दिली नाही ना.
आल्यामुळं जास्त घे.
आता तिकडून ना उंची.
तर आता आपण असा बेल्ट टाकून उंची मोजून घ्यायची, म्हणजे पायाकडल्या साईडनी आपण कमरेकडल्या साईडपर्यंत मेजरमेंट टेप ठेवलेला आहे आणि त्यांची उंची किती आहे तेवढी मोजून घेतलेली आहे. तिथं आपण टिक मार्क करून घ्यायची आणि जेवढी उंची आहे त्यानुसार जो आपण प्लेट्ससाठी भाग ठेवलेला आहे तो सर्व असा टिक मार्क करून घ्यायचा आणि उरलेला वरचा जो भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा. तर इथं मी टिक मार्क करून घेतलेली आहे. तर आता आपण काय करायचं, जो मेजरमेंट टेप आपण खालच्या साईडला ठेवलेला आहे तो वरती घ्यायचा आणि वरून किती अंतर आहे ते मोजून घ्यायचं. तर वरून इथं बघा 5.5 अंतर आहे, तर 5.5 अंतरावरती आपण टिक मार्क करायचं आहे, म्हणजे 5.5 इंचावरती मी असं टिक मार्क करून घेते. तर सर्व ठिकाणी 5.5 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचं आणि नंतर लास्ट आपण एक लाईन ओढून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही करेक्ट मेजरमेंट घेऊन करेक्ट अशी टिक मार्क केली तर साडी अजिबात चुकणार नाही, अगदी व्यवस्थित जमेल आणि पहिल्यांदा जरी तुम्ही स्टिचिंग करत असाल तरी ती तुम्हाला डेफिनेटली जमणारच. तर अगदी सोप्या पद्धतीने प्रत्येक भाग मी एक्सप्लेन करून सांगते, का तर माझी फक्त एकच इच्छा आहे की सर्वांनी साड्या स्टिच करायला शिकाव्यात. आपण जर शिकलो तर त्याच्यातून तुम्ही बिझनेस करू शकता, स्टिचिंग क्लासेस घेऊ शकता किंवा स्वतःसाठीही तुम्ही त्याचा वापर करू शकता. आपण जर स्वतः स्टिच करायला शिकलो तर वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या आपण स्टिच करून घालूही शकतो. तर हे बघा, मी असे हे लाईन ओढून घेते तर खरंच सांगायचं तर इथं आमच्या आटपाडीमध्ये बरंचसं काही डेव्हलपमेंट झालेलं आहे, बट आत्तापर्यंत कोणीही साडी स्टिचिंगचे क्लासेस घेतलेले नाहीत. तर मी विचार केला की मला एवढे सगळे प्रकार येतात, 30 प्रकारच्या साड्या मी स्टिच करते. तर एके दिवशी असाच विचार केला की ही जर स्कीम आपण आटपाडीतल्या आपल्या महिलांसाठी तर केली तर त्यांनाही रोजगार निर्माण होईल आणि कुणाला खरंच इंटरेस्ट आहे त्यापासून त्या बिझनेसही करू शकतील. त्यासाठी मी इथं क्लासेस सुरू केलेले आहेत. तर इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओज न चुकता बघा. सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जरी काही डाऊट वगैरे तुम्हाला असेल तर नक्की कमेंट्स करा. प्रत्येक कमेंट्सचा ॲन्सर मी नक्की देण्याचा प्रयत्न करेन, नक्की देईनच. तर मी जे साडीचे प्रकार शिवलेले आहेत तेही त्यांना दाखवायला घेऊन आले होते, पण त्याचाही व्हिडिओ मी नंतर कधीतरी टाकेन, कारण आज आम्हाला तेवढा टाईमही नव्हता व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर तुम्ही इथं पाहू शकताय, खालून आपण उंची घेतलेली आहे आणि वरची जी पट्टी शिल्लक होती 5.5 इंचाची ती आपण कट करून घेतलेली आहे. आणि आता आपण 10-10 इंचावरती टिक मार्क करून घेणार आहोत. तर तुम्हाला कशा पद्धतीच्या प्लेट्स पाहिजेत, छोट्या मोठ्या, तुमच्या आवडीने तुम्ही इथं प्लेट्स बनवू शकता. बट नॉर्मली आपण जशा बनवतो तशा मी इथं 10-10 इंचावरती टिक मार्क करून घेते. तर असं जर तुम्ही टिक मार्क केलं तर सर्व ज्या प्लेट्स आपण बनवणार आहोत त्या अगदी इक्वल बनतील आणि साडी आपली चुकणार नाही. त्यासाठी पहिल्यांदा स्टेप बाय स्टेप आपण पुढे जायचं आहे. साडी स्टिचिंग करताना गडबड अजिबात करायची नाही. तर इथं बघा, मी अगदी व्यवस्थितपणे सर्वांना एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा एक एक गोष्ट सांगितलेली आहे. तर ह्याच्या डिटेल नोट्ससुद्धा मी काढलेले आहेत आणि त्याही त्यांना मी देणार आहे. तर इथून पुढे भरपूर प्रकारच्या साड्या तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. ज्यांना कुणाला साड्या शिकण्याची आवड आहे तर त्यांनी नक्कीच सर्व येणारे व्हिडिओज बघा आणि कुणाला शिकण्याची गरज आहे त्यांनाही तुमच्या फ्रेंड्सना वगैरे तुम्ही पाठवा. तर इथं मी प्लेट्स बनवत आहे. तर 10-10 इंचावरती आपण जे टिकमार्क केलेलं होतं त्या टिकमार्कवरतीच आपण अशी ही घडी घालून घ्यायची आहे. तर असा हा साडीचा फोल्ड करून मी ठेवलेला आहे आणि प्रत्येक घडी आपण 10-10 इंचाच्या टिकमार्कवरतीच घालून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान अगदी व्यवस्थित आपल्या ह्या प्लेट्स बनलेल्या आहेत. जर तुम्हाला एकट्याला हे होत नसेल तर एखादीला तुम्ही हेल्प करायलाही सांगू शकता. तर इथं भरपूर लेडीज आलेले आहेत, तर मी त्यांच्यापैकी एकाला प्लेट्स पकडायला सांगितलेलं आहे, जेणेकरून ही प्रोसेस स्पीडनं व्हावी, कारण भरपूर प्रकार शिकायचे आहेत आणि टाईम पण तेवढा जास्त नव्हता. सो हे बघा, दोन दोन प्लेट्स झाल्यानंतर तुम्ही इथं बॉल पिन लावून घ्यायची आहे आणि प्रत्येक प्लेट्स बनवल्यानंतर आतून ती व्यवस्थित आहे का ते बघून घ्यायचं आहे. आणि जर साडी गुंतलेली असेल किंवा सुरकुतलेली असेल तर ती व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही दोन दोन प्लेट्स बनवल्यानंतर बॉल पिन लावा, म्हणजे सर्व जी प्रोसेस आहे ती तुम्हाला अगदी सोपी वाटून जाईल किंवा पहिली जी प्लेट्स आपण बनवली आहे ती विस्कटणार नाही. अशा पद्धतीने मी सर्व प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकताय अगदी परफेक्ट प्रोफेशनल पद्धतीने आपण ह्या प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. तर इथं मी फायनल एक बॉल पिन लावून घेते आणि आता तुम्हाला पुढचं दाखवते की कसं ते शिवायचं असतं. आता तुम्ही काय करायचं, ह्याच्यावरून हलकी इस्त्री फिरवून घ्यायची. इस्त्री फिरवून घेतली की ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत त्या कधीही जात नाहीत, त्याच्या घड्या अशाच पडतात आणि अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ते साडी विअर करू शकता. तर एकदा का तुम्ही ह्याच्यावरती इस्त्री फिरवून ही घडी घालून हँगरला ठेवली तर तुम्ही कधीही म्हटलं तर एका मिनिटात ह्या साडीला विअर करू शकता आणि अगदी स्टॅच्यूसारखं लुक येतं. खूप छान दिसायला ही साडी दिसते. तुम्ही एकदा नक्की शिलाई करून बघा. जर काही डाऊट असेल तर तोही डाऊट तुमचा क्लिअर होईल. तुम्ही नक्की कमेंट्स करा. तर आता आपण वरती बॉर्डर लावणार आहोत.
आता अस्तर असेल तर
इथं ह्याच्या बरोबरीच अस्तर कट करून लावायचं असं का?
अस्तर पहिल्यांदा लावायचं आणि जस्ट फोल्ड करायचं, एवढंच करायचं. ह्याची किती रुंदी आहे ना त्यानुसार. आता हे बसते व्यवस्थित, नसेल बसत तर तुम्ही असं पण लावू शकता. हे बघा, कधी कधी काय होतं, ह्याची उंची कमी असते काय काय जणांची, त्यावेळेस असं आपल्याला लावताच येत नाही, असंच लावावं लागतं.
हम्म.
आणि जर असं पण त्यांच्या प्लेट्स मोठ्या असतील तर डबल धडी जोडावी लागेल तुम्हाला. प्लेट्स एवढ्याच घ्यायचे, एवढ्या इनफ होतात.
हम्म.
हे बघा, असं पण जोडू शकतो. स्टिचिंगसाठी ठेवायचं. हे बघा, आता आपण किती मोजून घेऊया. तुम्ही नवीन असाल तर 1 इंच ठेवा, जर झालं जास्त तर आतमध्ये घालायचं क्लोथ. तर इथे 1 इंच ठेवले मी, इथे मी 7 घेतले बघा. हे बघा, 7 आणि 7 14 आपल्याला घ्यायचं आहे. तिथे डबल क्लोथ घ्यायचं. हे बघा,
असं हे करायचं का?
हां, अस्तर शिवायचं, याला पटलं एवढंच हो.
हा, तेच ना.
आता आपण काय करायचं, पहिल्यांदा हे असं शिवायचं.
शिवल्याशिवाय हे करता येणार नाही.
पिना लावून दाखवू का तुम्हाला, शिवून दाखवू?
असं शिवल्याशिवाय हे करता
हम्म.
हो का, हे असं शिवून घ्यायचं, इथं असं शिलाई करून घ्यायचं आणि ह्या बाजूला पण असं शिलाई करून घ्यायचं आणि ह्या साईडने असं करून घ्यायचं. जर तुम्हाला काही जमत नसेल तर पहिल्यांदा इथून टीप मारा आणि नंतर इथून मारा आणि नंतर इथून असं करा.
अशी टीप मारायची.
अशी नाही, अशी मारायची, ही अशी धरून मारायची. पहिल्यांदा इथे टीप मारायची हो, अशी.
हा.
ही तर साधी टीप आहे. आणि नंतर ही आपण अशी करून मारायची, अशी धरायची, म्हणजे ही सरळ बाजू आणि ही उलटी बाजू.
ते इथंच अशी टीप मारणार असते.
आणि ही पण तसंच शिवून घ्यायचं आणि नंतर ही फोल्ड करायचं आणि हा भाग पूर्ण आतमध्ये जायला असं ह्याच्यावरून टीप मारून घ्यायची आणि ही इथं फोल्ड करून अशी टीप मारायची. झालं, समजलं ना? आता मी शिवून घेते. जरा सायलेंट बसा हो.
एक एक मिनिट थांबा जरा.
तर इथं आपण आता प्लेट्स शिलाई करून घेतोय. तर अशा ठेवलेल्या आहेत, थोड्याशा पसरवून घेतलेल्या आहेत. तर करेक्ट कॉर्नर येतो तिथपर्यंत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता ही डबल टीप मारायची काहीच गरज नाही, कारण ह्याच्यावरून टिपा येणार आहे खाली. <clears throat> सांगितलं तसं का इथं पहिल्यांदा आपण शिलाई करून घेऊया. दिसते ना फक्त
सुटलाय क्लास.
आपण असं स्टिच करून घेतलंय आणि आता इथून असं स्टिच करायचं. हे बघा, हे असं मॅचिंग परफेक्ट थ्रेड पाहिजे बघा.
हो.
आता इथून पुढे जर साड्या शिकायच्या असतील तर नक्की सांगा, मी ही साडी आणते, मी ती साडी आणते, कलर पण आणा मॅचिंग. <laughs>
नाही नाही, साडी घेऊन येताना आपल्या साडीचा कलर मॅच घेऊन ये.
हे बघा, आता एक साईड आपण स्टिच करून घेतले तर दुसरी पण तशीच त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची. आता हा भाग असा दिसतोय, दिसतोय.
उलट उलट दिसत.
आणि आता असं फोल्ड करायचं. हे बघा, इथं फोल्ड करायची गरज नाही कारण काट येतोय आणि ह्या बाजूला फक्त आपण असं फोल्ड करून घेणार आहे. हे बघा असं, आणि ही बाजू अशी स्टिच करून घेणार आहे. इथं थोडंसं एवढं काय नाही, थ्रेड थोडंसं
आर्ट खूप छान आहे ऋतुजाच.
लास्ट स्टिच करायचं कारण इकडचा भाग कमी जास्त होऊ शकतो. पूर्ण करता येत नव्हतं म्हणून थोडंसं घेतलंय बघा.
नाही, ते थोडं घेणं गरजेचंच होतं कारण पूर्ण झालं नसतं, पण ते ह्याच्यामध्ये मिक्स होऊन जात ते.
हम्म. बस.
हे बघा, ही दोन पद्धती झाल्या बघा. पहिल्यांदा आपण एक शिवलेली आणि प्लेट्स सोडायची आणि आतल्या प्लेट्समध्ये मारायची आपण.
हम्म.
नाही एवढं दिसून येत नाहीये.
इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने आपण हे शिलाई करून घेतलेलं आहे. तर आता घालून बघूया व्यवस्थित बसते का साडी ते. तर इथं बघा अगदी परफेक्ट फिनिशिंग आलेली आहे.
तर हे बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपली ही साडी रेडी झालेली आहे. जस्ट एका मिनिटात वेअर करता येणारी ही आपली साडी रेडी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कटिंग करण्याची पद्धत आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि डेली येणारे व्हिडिओज न चुकता बघा. Thank you for watching.